ऑगस्टा वेस्टलँड घोटाळा तसंच गुजरात पेट्रोलियम महामंडळाच्या गैरव्यवस्थापनासह विविध मुद्द्यांवर गदारोळ झाल्यामुळे राज्यसभेच्या कामकाजात वारंवार व्यत्यय. राष्ट्रपतींच्या न्यूझीलंड दौऱ्यात दोन्ही देशांदरम्यान थेट विमानसेवेसाठी करार. आशिया प्रशांत क्षेत्रात स्थैर्य आणि समृद्धीसाठी राष्ट्रपतींचं न्यूझीलंडला आवाहन. ऑगस्टा वेस्टलँड प्रकरणी माजी हवाई दल प्रमुख SP त्यागी यांची आज सीबीआय चौकशी झाली. त्यागींनी सर्व आरोप फेटाळले. गरिबांना गरिबीवर मात करण्यासाठी सक्षम करण्याच्या दृष्टीनं सरकारच्या योजना. वाराणसीत पंतप्रधानांच्या हस्ते ई रिक्षांचं वितरण आणि सौर ऊर्जेवरच्या बोटींचं उद्घाटन. उत्तराखंडमधल्या जंगलात लागलेली आग आटोक्यात आणण्यासाठी राष्ट्रीय आपत्ती निवारण दल आणि हवाई दलाचे शर्थीचे प्रयत्न. 3 ते 4 दिवसात आग आटोक्यात येईल असा केंद्रीय पर्यावरण मंत्री प्रकाश जावडेकर यांना विश्वास. डिजिटल इंडियाच्या धर्तीवर राज्यातल्या सर्व ग्रामपंचायती येत्या 3 वर्षात डिजिटल करणार, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची घोषणा. भारतीय कामगार कर्मचारी महासंघाच्या वतीनं काल मुंबईत कामगार मेळाव्याचं आयोजन. गुणवंत कामगारांना विविध पुरस्कार प्रदान. उद्योगपती विजय मल्ल्या यांनी केलेल्या आर्थिक गैरव्यवहारांची चौकशी केंद्र सरकार करत नाही असा काँग्रेसचा आरोप. उत्तर प्रदेशात गडमुक्तेश्वर आणि ब्रजघाट रेल्वे स्थानकांदरम्यान दिल्ली फैजाबाद एक्सप्रेसचे 8 डबे घसरले. दुरुस्तीचं काम आज संध्याकाळपर्यंत पूर्ण होण्याची अपेक्षा. इराकमध्ये समावा शहरात 2 ठिकाणी झालेल्या बॉम्बस्फोटात 33 जण ठार, 50 जखमी. आत्मघातकी हल्ल्याच्या 40 दिवसांनंतर बेल्जियममधला ब्रसेल्स विमानतळ पुन्हा वाहतुकीसाठी अंशतः खुला. संपत्ती जाहीर केली नाही तर पाकिस्तानचे पंतप्रधान नवाज शरीफ यांना कैदेत जावं लागेल असा तेहरीके इन्साफ पक्षाचे प्रमुख इम्रान खान यांचा इशारा. मुसळधार पावसासह भूगर्भीय आपत्ती येण्याचा चीननं दक्षिण चीनमधल्या नागरिकांना दिला इशारा. जर्मनीत सुहेल इथं सुरू असलेल्या ISSF कनिष्ठ विश्वचषक नेमबाजी स्पर्धेत पहिल्या दिवशी भारतीय नेमबाजांची 3 सुवर्ण आणि 1 कांस्य पदकाची कमाई. चीनमध्ये शांघाय इथं सुरू असलेल्या तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत भारतानं पटकावली 1 रौप्य आणि 2 कांस्य पदकं.
राज्यासह देशभरात उष्णतेचा कहर. नागपूर, वर्धा, अकोल्यात पारा 45 अंशांवर, जम्मूतही 40 अंश सेल्सिअस तापमानाची नोंद.